नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार Girish Mahajan आणि Prasad Lad यांनी devendra fadnavis यांची भेट घेतलेली आहे. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याचं समजतंय. सागर निवासस्थानी Girish Mahajan आणि Prasad Lad हे दाखल झालेले आहेत. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, Girish Mahajan आणि Prasad Lad यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आहे. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर Prasad Lad आणि Girish Mahajan हे थोड्याच वेळापूर्वी सागर निवासस्थानी दाखल झालेले आहेत. तिकडे त्यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतलेली आहे. आपण बघितलं तर परवाच्या दिवशी मतदान प्रक्रिया ही पार पडलेली आहे विधानसभा निवडणुकीची आणि आता उद्या निकाल आहे आणि या निकालामध्ये आपण बघतो कोणाचा विजय होणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण आपण बघितलं तर जे छोटे छोटे घटक पक्ष आहेत त्यांना देखील घेऊन भाजप म्हणजे महायुती आपल्या सोबत घेऊन चालणार आहे आणि त्यासाठी आपण बघितलं संपूर्ण तयारीसाठी कशा प्रकारे सर्व तयार करायचे यासाठी आपण बघितलं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेण्यासाठी Girish Mahajan आणि Prasad Lad हे आता सागर निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि याविषयी आपण संपूर्ण चर्चा देखील याबद्दल केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर उद्या निकाल आहे आणि या निकालामध्ये सर्व आपण बघितलं तर कोणाचा विजय होतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागले आहे. पण आपण जे कौल बघतोय त्यामध्ये आपण बघितलं तर महायुतीचा विजय हा दाखवण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात जे सर्व जे उमेदवार महायुतीचे उमेदवार हे जिंकण्याच्या तयारीमध्ये असा देखील कौल पूर्णपणे दिसून येत आहे. पण आपण बघितलं तर हे दोन्ही नेते आता कुठेतरी devendra fadnavis यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत आणि कुठेतरी जुळवाजुळव झाली नाही मतांची, जे छोटे छोटे घटक पक्ष आहेत त्यांना घेऊन आपली सत्ता बनवायची, स्थापन करायची याबाबत चर्चा करण्यासाठी आपण बघितलं तर हे दोन्ही नेते या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
अगदीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.